उन्हाळा सदृश्य परिस्थितीमध्ये पाण्याचा तुटवडा असताना कशा पद्धतीनं त्यांचं पाण्याचं नियोजन आणि पीक व्यवस्थापन सुरू आहे याची माहिती घेण्यासाठी आपण ह्या कुटुंबियांकडे आज आलेलो आहोत.
ह्या ह्या प्लॉटचे नाही का आज आज रोजीला पाच खोडे झालेले आहे आणि दीडशे किलो भेंडी निघली.
म्हणजे ड्रिपरच्या दोन्ही बाजूने या ठिकाणी लागवड झालेली आपल्याला दिसते आणि हे जे अंतर आहे हे सरासरी अर्धा फुटाच्या आसपास आहे, अर्धा ते पाऊण फूट.
हम्म, हम्म. बरोबर. अर्धा पाऊण फूट.
आता हे तीन किलो Zeba किंवा अतुल सॅप आपण पंचवीस किलोमध्ये संवत्सर गावातील प्रगतशील शेतकरी विशाल गोरक्षनाथ पाटील कासार आणि त्यांचे बंधू राजेंद्र गोरक्षनाथ पाटील कासार तसेच दुसरे बंधू त्यांच्यावाले किरण भाऊसाहेब पाटील कासार यांच्या भेंडीच्या प्लॉटला भेट देण्यासाठी आपण या ठिकाणी आज आलेलो आहोत. एप्रिल महिना सुरू आहे आणि जवळजवळ अडतीस एकोणचाळीस चाळीस अंश सेल्सिअसपर्यंत तापमानामध्ये ही पिकं आत्ता आपल्याला उभी असलेली या ठिकाणी दिसतात. ज्या ठिकाणी आत्ता आपण उभे आहोत या ठिकाणी अर्धा एकर भेंडीची लागवड त्यांनी ड्रीपवरती केलेली आहे. त्याच्या पलीकडं आता नेटकीच अर्धा एकर कोबीची लागवड आणि त्याच्या पलीकडं एक तीस गुंठे वांग्याची लागवड त्यांची झालेली आहे. आणि ह्या उन्हाळा सदृश्य परिस्थितीमध्ये पाण्याचा तुटवडा असताना कशा पद्धतीनं त्यांचं पाण्याचं नियोजन आणि पीक व्यवस्थापन सुरू आहे याची माहिती घेण्यासाठी आपण ह्या कुटुंबियांकडे आज आलेलो आहोत. तर मी विशाल भाऊंना विनंती करतो किती तारखेची लागवड आहे, किती अंतरावरती लागवड आहे आणि त्यांचं खत व्यवस्थापन, कीड रोग नियंत्रण काय सुरू आहे आणि त्यांच्या काही समस्या, काही प्रश्न जर असतील तर त्यांनी आम्हाला विचारावे.
ही चार नाही का फेब्रुवारीची लागवड आहे. चार फेब्रुवारीची लागवड आहे. आज दोन नाही का दोन महिने झाले आज, म्हणजे काल दोन महिने झाले.
बरं, सहा एप्रिल आहे, दोन महिने पूर्ण झाले.
सहा एप्रिल आहे आज. सहा एप्रिल दोन महिने पूर्ण झालेले. ड्रिप एज्युकेशन आहे पूर्ण याला आणि अर्धा एकर भेंडी आहे आणि ही चार चार फुटावर चार फु चार बाय म्हणजे चार फुटावर बेड केलेली आहे आणि दोन्ही मधलं अंतर, भेंडीचं मधलं अंतर अर्धा पाऊण फूट आहे आणि बेड मधल्या सरीला दोन्ही बाजूने झिगझॅग पद्धतीने केलेली आहे.
चार फुटावरती लॅटरल टाकून लॅटरलच्या दोन्ही बाजूंना पाऊण फुटावरती झिगझॅग पद्धतीनं लागवड झालेला आपण या ठिकाणी प्लॉट बघू शकतो. आणि मागील एक पंधरा वीस मिनिटाच्या मिनिटाच्या त्यांच्या चर्चेअंती तर विशाल भाऊ, आत्तापर्यंत ह्या प्लॉटची किती खुडे झालेली आहे?
ह्या ह्या प्लॉटचे नाही का आज आज रोजीला पाच खोडे झालेले आहे आणि दीडशे किलो भेंडी निघली.
म्हणजे बरोबर दीड महिन्यात तुम्ही प्लॉट सुरू केलेला आहे, असा सरळ अर्थ होतो त्या गोष्टीचा.
हा, दीड महिन्याच्या आत प्लॉट चालू झाला.
बरं बरं बरं. आणि किती वेळ पाणी देताय तुम्ही आत्ता?
आता चार चार दिवसामुळे नाही का तीनच घंटे पाणी बसते. पाण्याचं एकदम नाही का कमी नाही का पुरतंय पाणी.
पाण्याचा ताण बसतो आहे.
ताण बसतो आहे. खुडायला त्यामुळे प्रॉब्लेम येतोय.
बरं बरं, थोडा बरं.
खुडायला त्यामुळे प्रॉब्लेम येतोय.
ते नरम पडते ना, त्याचं कटकन तुटत नाही.
आणि निश्चितच एकंदरीत ह्या प्लॉटची ग्रोथ पाहता किंवा त्याची उत्पादन देण्याची क्षमता बघता त्याचं आज जे आरोग्य आहे त्या संतुलित आरोग्य आहे, हेल्दी कंडिशनमध्ये प्लॉट आहे. परंतु आजच्या परिस्थितीमध्ये माझ्या माहितीनुसार रानाची जर परिस्थिती बघितली तर दररोज दोन तास ह्या प्लॉटला पाणी देण्याची गरज आहे, तरच अपेक्षित उत्पादनाकडे आपल्याला जाता येईल.
बरोबर.
परिणामी भेंडीचा कवळेपणा टिकून राहील आणि उत्पादन क्षमतासुद्धा वाढेल. तर विशाल भाऊ, या ठिकाणी पाण्याचा ताण बसतोय तिन्ही पिकांना, असं तुमचं बर.
हम्म. ताण बस ताण बसतोय, ताण बसतोय.
आणि कालची फवारणी कशावर, भुरीसाठी घेतली तुम्ही?
हो, कालची फवारणी नाही का तुडतुड्यावर भुरीसाठी घेतली.
तुडतुडे आणि भुरीसाठी कालची फवारणी झालेली आहे.
हम्म.
तर ह्या प्लॉटच्या संदर्भात काही प्रश्न तुमचे असतील तर त्या प्रश्नांचे उत्तराची आमच्याकडून तुम्हाला अपेक्षा आहे. अशा काही समस्या असतील तर आपण जरूर विचारावे.
समस्या एवढेच का आणखीन पाण्याला बचत करण्यासाठी आपण काय करू शकतो बुवा याच्यात? म्हणजे कमी पाण्यात आणखीन नाही का हे करण्यासाठी.
निश्चितच मागील चार दिवसापासून
आता भाऊंनी दिली नाही का ग- फा आपले नाही का ही आळवणी करायची आपल्या नाही का गुळाची याची आळवणी करायची आता पुढे.
बर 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 बर
अजून दुसरं प- पाणी नाही का कमी नाही का असल्यानंतर काय करू शकतो बुवा असं?
निश्चितच मागील चार दिवसापासून विशाल भाऊ आपल्याला फोन करत होते का तुम्ही एकदा आमच्या वांग्याच्या आणि भेंडीच्या प्लॉटची पाहणी करून योग्य ते मार्गदर्शन करावं. तर त्या अनुषंगाने रोग कीड नियंत्रणाच्या बाबतीत आज दोन महिन्याचा प्लॉट आहे, वेळच्या वेळी आपलं मार्गदर्शन त्यांना गेलेलं आहे. मग त्याप्रमाणे हिरवा तुडतुडा असेल, पांढरी माशी असेल, भुरी असेल, याच्या नियंत्रणासाठी आपण फवारण्या घेतलेल्या आहे.
हो,
तसेच विद्राव्य खताचं व्यवस्थापनसुद्धा त्याला अतिशय तंतोतंत आणि संतुलित आहार त्याला आतापर्यंत मिळालेला आहे.
एकदम एकदम योग्य.
परंतु आजच्या परिस्थितीमध्ये पाण्याचा ताण किंवा कमी झालेलं पाणी ही फार मोठी त्यांच्यासाठी समस्या आहे. तर ह्या अनुषंगाने यू पी एलचं Zeba म्हणून जे प्रोडक्ट आहे त्याचे त्याचा वापर त्यांनी या ठिकाणी करावा.
ते जर नाही मिळालं तर वनिता ॲग्रोचं अतुल सॅप म्हणून उत्पादन येतं, त्याचासुद्धा आपण या ठिकाणी वापर करू शकतो. आता हे प्रोडक्ट वापरायचं कसं या संदर्भात थोडीशी माहिती मी आपणास सांगतो. यू पी एलचं Zeba असेल किंवा अतुलचं सॅप हे उत्पादन आहे, ह्या उत्पादनामध्ये जमिनीतील पिकाच्या मुळीच्या कक्षेतील पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढत असते.
बरं.
तसेच दोन पाळ्यातलं अंतर जे आहे, आपण जे म्हणतो जर दहा दिवसाला जर आपली तीन किंवा चार पाणी होणार असेल तर एका पाळीच पाण्याची पाळी कमी ह्या उत्पादनामुळे होऊ शकते. तसेच मुळीच्या कक्षेतील पाणी धरून ठेवण्याची क्षमता तर ह्या उत्पादनामुळे वाढते. तसेच पिकासाठी दिलेले जे न्यूट्रिएंट्स असतील, अन्नद्रव्य असतील आणि पाणी असेल, हे त्या मुळीच्या कक्षेतच थांबवतं आणि ते पिकाला उपलब्ध अवस्थेमध्ये आणून सोडतं किंवा आणून ठेवतं. पाणी जे आपण जे म्हणतो लिचआउट होणे किंवा खाली वाहून जाणे हे सुद्धा याच्यामुळे कमी होत असतं. तसेच हे दोन्ही उत्पादनं एकरी पाच ते सहा किलो वापरावी लागतात. तर आपलं अर्धा एकर क्षेत्र असल्यामुळे सरासरी आपण अडीच ते तीन किलो या ठिकाणी वापरणार आहोत. आता हे वापरायचं कसं याबद्दल आपण थोडीशी चर्चा करू. आता हे जे आहे ड्रिपरच्या दोन्ही बाजूने या ठिकाणी लागवड झालेली आपल्याला दिसते आणि हे जे अंतर आहे हे सरासरी अर्धा फुटाच्या आसपास आहे, अर्धा ते पाऊण फूट.
हम्म, हम्म. बरोबर. अर्धा पाऊण फूट.
आता हे तीन किलो Zeba किंवा अतुल सॅप आपण पंचवीस किलोमध्ये व जय किसानचं झिपमाईट म्हणून जे उत्पादन येतं तर ज्याच्यात फॉस्फोजिप्सम आहे त्याच्यात एकत्र करून या ठिकाणी आपण ड्रिपरच्या खाली टाकून खुरप्याने याला माती आड करणार आहोत.
बरं.
अशा पद्धतीने याचं वापरण्याची आपली शिफारस असेल. निश्चितच याचा फायदा जर जे पाणी आपल्याला दररोज दोन तास ड्रीप चालवणं गरजेचं आहे तर दिवसाआड दोन तास किंवा तीन दिवसाआड दोन तास ह्या पद्धतीनं आपल्याला पाण्याचं नियोजन करता येईल.